पण फक्त त्यांना एवढंच सांगितलं का आमचं हे मॅक्स बुस्टचं खाद्य आहे, तुम्ही पण वापरून बघा, तुम्हाला पण रिझल्ट कळ. कारण आम्हाला फक्त एका महिन्यातच रिझल्ट आला एवढा ह्या खाद्याचा. नमस्कार, माझं नाव कावेरी अमोल होते. आम्ही गाया गायांसाठी हे खाद्य वापरतो, बारामती मॅक्स बुस्टमधलं. आणि हे खाद्य इतकं म्हणजे क्वालिटी आहे का आमच्या गायांना गायांचा रिझल्ट पण छान लागतो. आणि या सगळ्या गाया आहे या प- वीस पंचवीस लिटरच्या पुढच्या आहेत. आणि जेव्हापासून आम्ही महिना झाला तेव्हापासून हे खाद्य वापरायला सुरुवात केली.
आता तुम्ही महिन्यापासून आपलं बारामती ॲग्रोचं मॅक्स बुस्ट वापरताय, आपल्या दुधाला काय रेट पडतोय आता?
पस्तीस पर्यंत पडतोय आमच्या दुधाला रेट. आधी कमी होता तीस बत्तीस पर्यंत, पण जेव्हापासून खाद्य हे वाढवायला सुरुवात केली, खाद्य पण वाढवलं आणि मग तेव्हापासून बाजार पण बाजारभाव पण वाढायला लागले दुधाचे.
हां.
आणि गाया पण म्हणजे काय असं खाद्य फक्त एवढंच खाद्य वापरतो, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. पण एवढा रिझल्ट वाटायला लागला का म्हणजे बाजार पण जास्त पडते आणि गायांची तब्येत वगैरे पण छान म्हणजे मस्त झाली आता. आणि खाद्य पण फक्त एवढंच खाद्य आहे आणि दुधाचे बाजारभाव पण जास्त वाढले आणि गायांची तब्येती वगैरे पण जास्त चांगल्या वाटायला लागल्या. महिना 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 झालाय फक्त वा हे करून खाद्य चालू करून चांगले रिझल्ट भेटले आणि फॅट वगैरे पण चांगले लागतील.
एक महिन्यामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट आले. तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता आपलं मॅक्स बुस्ट बद्दल?
नाही, आम्ही सांगितलं, दोन तीन जणांना पण सांगितलं का, कारण आम्हाला डेअरीवर गेल्यानंतर विचारताय का नक्की तुम्ही दुधाला काय म्हणजे गायांना काय चारा घालताय. आमचा चारा वगैरे काही नाही, फक्त मका आहे, मोरघास आणि गौंडा, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. पण फक्त त्यांना एवढंच सांगितलं का आमचं हे मॅक्स बुस्टचं खाद्य आहे, तुम्ही पण वापरून बघा, तुम्हाला पण रिझल्ट कळ. कारण आम्हाला फक्त एका महिन्यातच रिझल्ट आला एवढा ह्या खाद्याचा.
धन्यवाद.